नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे जिथे प्रत्येक टप्प्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचा सामना करावा लागतो. काही जण आपले खरे हितचिंतक असतात तर काही फक्त आपल्या आयुष्यात डोकावून आपली माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी आपण आपल्या गोष्टी कोणासोबत शेअर करायच्या आणि कोणासोबत नाही हे ठरवणं फार महत्त्वाचं ठरतं. जगात प्रत्येक व्यक्ती स्वतःचा फायदा बघत असते. सगळं जग हे स्वार्थी झालं आहे, म्हणून काही गोष्टी आपण आपल्या मनातच ठेवणं खूप चांगलं आहे. काही जर आपण उघड केलं तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. आपल्याला जीवनात प्रगती करायची असेल तर शांत राहून काम करणं अधिक फायदेशीर ठरतं. यशस्वी लोकांच्या जीवनात एक गोष्ट हमखास आढळते, ती म्हणजे आपली पुढचे प्लॅन, निर्णय ते गुपित ठेवतात. जेव्हा तुमच्या गोष्टी इतरांना माहीत होत नाहीत तेव्हाच तुम्ही त्यावर आत्मविश्वासाने काम करू शकता. म्हणूनच कोणतेही मोठे पाऊल उचलण्याआधी ते सर्वांसमोर उघड करू नका. योग्य वेळ आल्यावर तुमच्या यशानेच ते उत्तर मिळत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपला बँक बॅलन्स, आपल्याकडे किती पैसा आहे, किती येतो, कुठे गुंतवला आहे हे कोणालाही सांगायचं नसतं, कारण पैसा हा आपला खाजगी विषय आहे. पैसे कोणाकडे किती आहे हे जर लोकांना माहीत पडलं तर त्याचा किंवा त्या लोकांच्या नको तेवढ्या अपेक्षा वाढतात. लोक तुमच्यापाशी मदतीसाठी येतात, तुम्हाला गोड बोलतात, काहीजण तुमच्या पैशावर डोळा ठेवतात. लोकांना वाटतं की पैसेवाल्या माणसाकडे काहीही मागितलं तरी त्यानं तुम्हाला दिलंच पाहिजे, पण त्यांना आपल्या मेहनतीची किंमत मात्र कधीच कळत नाही. आपण मेहनतीने कमवलेला पैसा हा स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आणि भविष्यासाठी ठेवलेला असतो. आपण योग्य वेळी इतरांना मदत केली पाहिजे. आपण समाजाचं देणं लागतो, पण कधी कोणती मदत कोणाला करायची हा सर्वस्वी निर्णय मात्र आपला असायला हवा. यात कोणाचीही जबरदस्ती नको. आपल्याकडे किती पैसे आहेत याचा गाजावाजा केला तर काही नाती खूप जवळ येतील, तुमचा गैरफायदा घेतील. म्हणून आपल्या आर्थिक स्थितीबद्दल गप्प राहणं हेच शहाणपण असं ठरतं, कारण जेव्हा तुम्ही गुपित ठेवता तेव्हा तुमची सुरक्षितता वाढते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली कमजोरी प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी सांगून जात असते. तुम्हाला राग येईल असं काहीतरी लोकं करत असतात. आपली कमजोरी लपवली तर आपण मजबूत राहतो. बाहेरचं जग हे कुत्र्यासारखं आहे, ते तुम्हाला भीती दाखवेल आणि तुमच्या कमजोरीवर शांतपणे योग्य तो निर्णय घेऊन तुमची कमजोरी जगासमोर आणण्याचा नक्की प्रयत्न करेल आणि त्या तुमच्या कमजोरीचा गैरफायदाही घेतला जाऊ शकतो किंवा चार चौघामध्ये तुमचा अपमानही केला जातो. तेव्हा आपली कमजोरी कोणालाही सांगू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ताकद ही सगळ्यांना सांगत बसू नका, कारण कुणीही असो त्याला तुमच्या ताकदीची कल्पना आली तर तेच लोक कधी ना कधी तुमच्यासमोर स्पर्धा निर्माण करतात. काही लोक तुमची ताकद जाणून घेतात आणि तुम्हाला संपवायचीही तयारी करतात.
एखाद्या सिंहाला कधीच स्वतःच्या ताकदीचं प्रदर्शन करावं लागत नाही, त्याची दहशत आपोआपच निर्माण होते. तसंच आपणही करू शकतो. किती सक्षम आहोत हे जगाला दाखवायची गरज नाही. वेळ आली की तुमच्या कामातून लोकांना कळेलच. त्यामुळे गप्प बसा आणि स्वतःला सक्षम बनवत राहा. लोक तुमची ताकद बघून घेतात आणि त्यावरच डाव साधतात. ताकद बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवणं महत्त्वाचं असतं. म्हणून जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही शांतपणे ठणकावून उत्तरही देता आलं पाहिजे. तेव्हा शांत राहा आणि तुमच्या सामर्थ्यावर काम करत राहा. आपल्या घरात काय चाललंय, कोणाशी भांडण झालं आहे, कोणाचा स्वभाव कसा आहे हे बाहेर सांगायचं नसतं. बाहेरचं जग आपल्याला मदत करणार नाही, तर उलट तुमची खिल्ली उडवायला बसलेलं असतं. लोकांनी आपल्या घरातील वादांमध्ये रस घेतला की मग या समस्या अजूनच वाढतात. शिवाय काही लोक तुम्हाला दुःखच देण्यासाठी बसलेले असतात. काही लोक तर तुमच्या घरच्यांना तुमच्या विरोधातही भडकवतात. म्हणून घरातील वाद आणि समस्या या घरातच सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबाचा अपमान बाहेरच्यांच्या समोर करू नका आणि घरातली गुपितं बाहेर सांगू नका. तुमच्या घरातल्या गोष्टी इतरांना सांगितल्या की ते तुमच्या विरुद्ध कट रचतात. घरगुती समस्या बाहेर सांगण्याचा फायदा काहीच नसतो, उलट समस्या आणखीनच वाढतात आणि बदनामी होते. त्यामुळे घरातल्या समस्या घरातच सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा. यामुळे काय होतं की तुमच्या कुटुंबाची बदनामी वाचते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली सर्वात मोठी कमजोरी लवकर हार मानणे आहे. यशस्वी होण्यासाठी खात्रीशीर मार्ग हाच आहे, पुन्हा एकदा जोमाने प्रयत्न करणं. तेव्हा तुम्ही शून्यापासून सुरुवात करणार नाही हे खरं आहे, परंतु तुमच्याकडे अनुभव असतो, त्यामुळे हार मानू नका. जो प्रयत्न करतो त्याला यश मात्र नक्की मिळतं. आनंदी व्यक्ती हा नेहमी आनंदी दिसतो. का दिसतो? तर त्याच्या आयुष्यात सर्व गोष्टी मनाप्रमाणे घडत आहेत म्हणून नाही, तर त्याच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक घटनेबद्दल, परिस्थितीबद्दल त्याचा असलेला दृष्टिकोन हा योग्य आहे म्हणून. म्हणून सुख दुःख, चढ उतार हे जीवनात येतच राहतात. आपला दृष्टिकोन मात्र नेहमी सकारात्मक ठेवा, जेणेकरून तुम्ही त्या दुःखाला, संकटांना सहजपणे सामोरे जाऊ शकता आणि तुमचं यश तुम्हाला नक्कीच लवकर मिळू शकतं. तुम्ही जे काही करत आहात त्यामागे तुमच्या भावना चांगल्या असतील तर लोक तुम्हाला काय म्हणत आहेत हे महत्त्वाचं नसतं. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, कोणी ना कोणी बोलतच असतं, त्याचं मनावर घेऊ नका. लोक तुम्हाला खाऊ पिऊ घालणार नाहीत, ते तुमचे बिल्स भरणार नाहीत. तुम्हाला एखादं काम करताना आनंद होतो, मग ते काम तुम्ही बिनधास्त करा. माणूस हा समाजशील प्राणी आहे. माणसाला स्वतःच्या स्वार्थासाठी माणसं हवी असतात, पण स्वतःच्या वर्चस्वावर गदा येईल म्हणून नेहमीच माणसाला असुरक्षितता वाटत असते. तेव्हा स्वतःचं सर्वस्व अबाधित राहावं म्हणून माणूस माणसाला अंतरावर ठेवत असतो.
माणसाकडे सुंदरतेची कमी असेल तर त्याच्या चांगल्या वागणुकीने ती कमी भरून काढता येऊ शकते, पण चांगल्या वागणुकीची कमी असेल तर ती सुंदरताही भरून काढता येत नाही. तेव्हा नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा आपण कोणाचाही अपमान करत असतो तेव्हा आपण आपला सन्मान गमावत असतो. रोज किमान एक तरी नवीन गोष्ट शिकत चला. नवीन गोष्टीबद्दल जाणून घेत चला. त्या तुमच्या आयुष्यात कशाप्रकारे उतरता येतील याचा विचार करत चला. आपण ज्या स्थितीत सध्या आहोत त्या स्थितीत राहून आयुष्य सुंदर कसं करता येईल याकडे आवर्जून लक्ष द्यायला हवं. आयुष्य खूप सुंदर आहे. रोज छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद शोधत चला आणि इतरांनाही तो वाटत चला, जेणेकरून तुम्हीही आनंदी राहाल आणि समोरचा व्यक्तीही आनंदी राहील. सहवास आवडेल इतकं कोणाच्या आयुष्यात मिसळावं, कारण मातीच्या सुगंधासाठी पावसाच्या सरीही हलक्या असाव्या लागतात. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं विज्ञान म्हणतं, पण झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं मात्र अनुभव सांगतो. घर किती मोठं आहे याला महत्त्व नाही, घरात किती सुख आहे याला महत्त्व आहे. तेव्हा नेहमी सुखी, समाधानी आणि आनंदी राहण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण म्हणतात की सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. तेव्हा नेहमी खुश राहा. कितीही मोठा आवाज केला गेला तरीही तो जास्तीत जास्त किती मैलाचा प्रवास करेल? केव्हा तरी निशब्दाची सीमा सुरू होणारच. मौनाचंही तसं नाही, त्याला सीमा नाही. म्हणूनच आक्रोशाला शब्द असतात. अतीव आनंद मूक असतो, माणूस निशब्द होतो. तेव्हा काही गोष्टींच्या बाबतीत मौन धारण करायला शिका, मात्र काही गोष्टी स्पष्टपणे बोलायलाही शिका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.